हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना आज होत्या आमच्या कुरडया. तर मम्मी ते ना लवकर उठले होते कुरडयासाठी. मी तर नव्हते उठले, त्यांनीच केल्या कुरडया. आणि ते शेजारच्या मॅडम पण होत्या मम्मीला मदतीसाठी. आधी मॅडमच्या आणि त्यांच्या होत्या, मग नंतर आमच्या केल्या होत्या. म्हणजे आदल्या दिवशी केल्या होत्या मॅडमनी आणि त्यांनी कुरडया. इकडं आमच्या कुरडया झाल्या.
मॅडम निवडी तोडली.
फार डोळे चमकू राहिले बाई, एवढं ऊन आहे.
मग.
कुठे घ्यायची बाज?
इकडे घे ना, उन्हात तिकडे लिंब सावली ना आता.
अरे, किती ढवळ्या ढवळ्या झाल्या, किती ढवळ्या ढवळ्या झाल्या पाहिजे ना.
मस्त आहे.
बाजवर खाली.
अजून एकदा पाणी करायला पाहिजे.
किती ढवळ्या ढवळ्या झाल्या. भारी झालं. आता आहे ना 10 वाजले आणि माझं आवरलं आहे आणि थोड्या वेळाने ना ब्रायडल येणार आहे ब्लीच फेशियलसाठी. तर आहे ना आता मला आहे ना पार्लर आवरायचं आहे. मी ना आता सगळं व्यवस्थित पार्लर आवरून घेते. पसारा झाला आहे थोडासा. मम्मी ना ते नवरीचे ब्लाऊज आहे ना ठेवून देते. येते ती नवरी घ्यायला, म्हणजे व्यवस्थित घड्या बिड्या घालून हिशोब करायचा आहे. किती होते ग टोटल हिचे?
मस्त आहे ना, तेच करायचं आहे.
साधे साधे एका बाजूला.
साधे एका बाजूला केले, अस्तरचे एका साईडला केले. हे किती आहे?
तीन.
तीन आहे साधे आणि अस्तरचे हे तीन आहे आणि हे तीन, चार.
तो एक तिकडं. साड्या तिची आणि एक कशी वाटतं फॉलची.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आता ती ब्लीच फेशियलला येते, मग घेऊन जाईन.
10 ब्लाऊज आणि हा दोन 11.
ती आल्यावर घेऊन जाईन. आता ब्लीच फेशियलला येईन ती.
ही नऊवारी.
कलर लय छान आहे. वैदिक जर असतं ना लय भारी, सगळ्यात एक नंबर भारी लुक झाला असता त्याच्यावर. दुसऱ्याला टाईम दिला तर आहे त्यांनी. तिने लग्नाला जरी नऊवारी घातली असती तरी भारी वाटली असती.
हा, नऊवारी लग्नाला पण छान वाटत.
कलर लय छान आहे तिचा, ब्लाऊज पण लय भारी झाला, पण आता लुक त्यांनी प्रॉपर करून दिला पाहिजे दुसऱ्या टाईमला.
घाई कर लय.
नाजूक असेल तरी काय नाही.
त्याच्यात आहे ना नाजूक.
अगं, त्याच्यातलंच हार मग दिलेला आहे तो कस्टमरला, तो आला नाही अजून. तुला पाहिजे होता ना तो.
अशी नाजूक आहे. हा एक आहे मोठा बघ तुला कोणता आवडतो.
आहे का?
तो पण.
हा छोटा वरती मागे का?
हा.
इकडे ना आता कस्टमर आलेलं होतं फेशियलसाठी, हायड्रा फेशियल चालू आहे आणि मम्मीने ना तोपर्यंत आहे ना ब्राईटचं वॅक्सन ते केलं, ब्लीच केलं. तोपर्यंत आहे ना मी हायड्रा फेशियल केलं, नंतर आहे ना मग ब्राईटचं केलं. आणि हायड्रा फेशियलसाठी ना कस्टमर कोपरगावचे तिकडून आले होते फार आपल्या आपल्या पार्लरमध्ये, खास त्यांना हायड्रा फेशियल करायचं होतं त्यासाठी. त्याच्यानंतर संध्याकाळी ना इकडे परत कस्टमर चालू झाले होते वॅक्सचे आणि मी ना इकडे वॅक्स करते आणि जीन्सच्या कापडनेच करते मी वॅक्स, कारण त्याने ना व्यवस्थित डेड स्किन पण निघते आणि केस पण व्यवस्थित निघतं. मी ना आता सरबत पिते. 7 वाजत आले आणि मम्मी ना कस्टमर करते. मी वॅक्सन ते केलं आणि इकडं आले होते, खूप थकल्यासारखं झालं. त्याच्यामुळे मम्मीने सरबत करून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, तर मी ना आता सरबत पिते. आणि मम्मीकडून एवढं दूध वतू गेलं आहे वरती, बापरे, इथून तो डायरेक्ट बेसिंगमध्ये पर्यंत आहे. मम्मीने दूध तापत ठेवलं आणि तिकडं पार्लरमध्ये आली होती कस्टमर करायला. तिच्या लक्षातच नाही दूध ठेवलं आहे म्हणून ना मला आवाज यायला लागला. मग तिला म्हटलं चहा ठेवेल का तू? ती म्हणे चहा नाही, दूध तापत ठेवले. लगेच आली, पाहिलं एवढं दूध खाली गेलं होतं. आम्ही ना आता जेवण करतोय. मस्त पनीरची भाजी आणली दादूने. सकाळचे छोले मी छोले टाकून खाते याच्यामध्ये.